श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मात श्रावण हा व्रतवैकल्यांचा असा पवित्र महिना मानला जातो. या महिन्यात बरेच सण येतात. श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणजेच नागपंचमी. नागपंचमी हा सण अत्यंत महत्त्वाचा असतो, कारण चातुर्मासात भगवान विष्णू यो योगनिद्रेत गेल्यानंतर महादेवांकडे सृष्टीचा गाडा असतो. त्यामुळे श्रावण महिना धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचा आहे. या महिन्यातील पाचव्या दिवशी नागपंचमीचा उत्सव साजरा केला जातो. शिवपुराणात याचं महत्त्व अधोरेखित केलेलं आहे. श्रावणातील शुक्ल पक्षातील पंचमीला हा सण साजरा करतात. या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात. नाग हा भगवान शिवाचा गण मानला जातो, त्यामुळे त्याची पूजा केल्याने भगवान शिवाचे आशीर्वाद मिळतात. या दिवशी नागाला दूध, फळं, नैवेद्य अर्पण केले जातात. यंदा नागपंचमीचा सण हा एकोणतीस जुलैला साजरा केला जाणार आहे. पौराणिक शास्त्रानुसार नागदेवता ही पंचमी या तिथीचे स्वामी आहेत, त्यामुळे या दिवशी त्यांची पूजा केल्याने अधिक पटीने फळ मिळतं. या दिवशी शिवलिंगावर रुद्राभिषेक करणंही शुभ मानलं जातं. कालसर्प दोष असल्याने या दिवशी पूजा केल्याने समाधान प्राप्त होते. श्रावण महिन्यातील शुक्ल पंचमीची तिथी अठ्ठावीस जुलैला रात्री अकरा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होते आणि तसेच तीस जुलै रोजी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी संपेल. अशा स्थितीत उदया तिथीनुसार नागपंचमी हा सण एकोणतीस जुलैला साजरा केला जाणार आहे. नागपंचमीच्या पूजनाचा शुभ मुहूर्त हा सकाळी पाच वाजून बेचाळीस मिनिटांपासून ते सकाळी आठ वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या कालावधीमध्ये तुम्ही नक्कीच नागदेवतेची पूजा करू शकता. तसेच दुपारी तीन वाजून एकावन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी पाच वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत हा देखील शुभयोग असणार आहे. पंचांगानुसार शुक्ल पक्षातील पंचमीला शिवयोग तयार होत आहे, त्यामुळे या दिवशी पूजनाचे दुप्पट फळ आपल्याला प्राप्त होणार आहे. या दिवशी तुम्ही तुमच्या घरामध्ये किंवा मंदिरामध्ये नवनाग स्तोत्र याचं देखील पठण करावं. आपल्या देवघरामध्ये नागदेवतेची पूजा ही आवर्जून करावी. त्याचबरोबर तुमच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी येत आहेत तर त्या सर्व दूर करण्यासाठी नागदेवतेकडे नक्कीच प्रार्थना करायची असते. तर त्याचबरोबर आपल्या हिंदू धर्मात जे काही प्रभावी असे उपाय सांगितले जातात तर ते देखील आपल्याला या दिवशी करायचे असतात. त्यातलाच एक अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. आपल्याला सकाळीच आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील सर्व शत्रू संपून जातील, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, जीवनामध्ये असणाऱ्या सर्व संकटांचा नाश होईल, त्याचबरोबर घरामध्ये अखंड लक्ष्मीची प्राप्ती होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. नागपंचमीची पूजा करण्यासाठी सकाळी आंघोळ करून स्वच्छ कपडे घालावे. त्यानंतर गाईच्या शेणाचा वापर करून साप बनवला जातो.
किंवा मग तुम्ही एखाद्या पाटीवरती, वह्यांवरती नागदेवतेचं चित्र काढू शकतात किंवा तांदळाच्या साहाय्याने तुम्ही एखाद्या पाटावरती नागदेवताचे जे चित्र आहे तर ते देखील काढू शकतात. त्यानंतर नागदेवतेचे आव्हान करायचे आहे, ध्यान करायचे आहे. या दिवशी उपवास केला जातो. नागदेवतेला दूध देऊन पूजा केली जाते. नागदेवतेच्या मंत्रांचा जप केला जातो आणि पूजा केली जाते आणि मनातील इच्छा जी आहे तर ती सांगितली जाते. जेव्हा सूर्य, चंद्र आणि गुरुसह राहूची उपस्थिती कुंडलीमध्ये असते तेव्हा कालसर्प दोष होतो. मान्यतेनुसार राहूचा अधिदेवता काल आहे आणि केतूचा अधिदेवता सर्प आहे. जर कुंडलीतील ह्या दोन ग्रहांच्या मध्ये सर्व ग्रह एकाच बाजूला असतील तर कालसर्प दोष होतो आणि नागपंचमीची पूजा केल्याने कालसर्प दोष हा दूर होत असतो. त्यामुळे नक्कीच जर तुमच्या कुंडलीत कालसर्प दोष असेल तर तुम्ही नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा जी आहे तर ती आवर्जून करायची आहे. त्याचबरोबर जर आपल्या हातून कधी नकळत तरी जर एखाद्या नागाची हत्या झालेली असेल, एखाद्या सापाची हत्या झालेली असेल तर या दिवशी क्षमा प्रार्थना आवर्जून मागायची आहे. यथाशक्ती तुम्हाला जमलं तर चांदीचा, पितळेचा, तांब्याचा एक नाग नागिनचा जो जोडा असतो तर तो तुम्हाला या दिवशी शिवलिंगावरती आवर्जून अर्पण करायचा असतो आणि नंतर तो तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही हा उपाय केला तरी देखील याचे चांगले फायदे जे आहेत तर ते तुम्हाला बघायला मिळतील. आपल्या हिंदू धर्मामध्ये नागदेवतेची पूजा करून त्यांचे आशीर्वाद मिळाल्यामुळे सर्पदोष निवारण होते आणि आरोग्य संपन्न जीवनासाठी प्रार्थना जर केली तर आरोग्यातील सर्व आजारपण देखील दूर होत असतात. तसेच नाग हे भगवान शिव आणि विष्णू या देवतांना अत्यंत प्रिय आहे. भगवान शंकरांच्या गळ्यातील वासुकी नाग तर भगवान विष्णू हे शेष नागावरती विसावतात. यामुळे सर्पांना दिव्य स्थान प्राप्त झालेले आहे. श्रावण महिना शिवपूजेसाठी महत्त्वाचा मानला जातो आणि नागपंचमीला सर्पांची पूजा करून शिव आणि विष्णू दोघांच्याही कृपा आशीर्वादास पात्र आपण होऊ शकतो. या दिवशी नागदेवतेची पूजा केल्यानंतर सापाबद्दलची भीती दूर होते, विषबाधेचे संकटे टळतात असं देखील मानलं जातं. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी नक्कीच तुम्हाला करायच्या आहेत. त्याचबरोबर हा जो अतिशय प्रभावी असा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या कुंडलीमध्ये कुठेतरी कालसर्प दोष किंवा तुमच्या मनामध्ये एक सापांबद्दल भीती असेल, त्याचबरोबर घरामध्ये वाईट संकटे तुम्हाला जाणवत असेल, घरामध्ये आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, घरामध्ये सतत दारिद्र्याचा सामना हा तुम्हाला करावा लागत असेल, त्याचबरोबर खूप कष्ट करताय, मेहनत करताय पण तरीही पाहिजे तसा पैसा घरामध्ये येत नसेल, घरामध्ये तुम्हाला सतत अडचणी अडथळ्यांचा सामना करावा लागत असेल, अशा तुमच्या अनेक ज्या काही समस्या आहेत तर त्या सर्व समस्या दूर होण्यासाठी हा अतिशय प्रभावी असा उपाय तुम्हाला उद्या नागपंचमीच्या दिवशी करायचा आहे. एखादा शत्रू आहे तो तुमचा ओळखीचा असू शकतो किंवा अनोळखी असू शकतो. या शत्रूंचा त्रास तुम्हाला होत असेल किंवा शत्रू हा तुमचा जर अनोळखी असेल तर आपल्याला त्याचं नाव माहीत नसतं, पण त्यामुळे काय होतं, त्याची जी नजर आहे तर ते आपल्या घराला लागते आणि घरातील आपल्या मुलांची, पतीची, सर्वांची प्रगती ही थांबून जात असते आणि त्यामुळेच घरामध्ये आपल्याला काम करण्याचा कंटाळा येतो. खूप मुलं अभ्यास करतात पण पण तरीही त्यांना पाहिजे तसे यश मिळत नाही, नोकरीमध्ये यश मिळत नाही, घरामध्ये पैसा येतो पण त्या तरीही आपल्या घरामध्ये तो टिकत नाही. त्याचबरोबर खूप कर्ज होऊन जातं तरी ते कर्ज आपलं फिटत नाही कष्ट करून देखील. तर अशा ज्या काही तुमच्या अनेक समस्या असेल तर त्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. ज्यावेळेस पृथ्वी तलावरती या पवित्र तिथी असतात, या पवित्र तिथींना बघा आंघोळ करण्याला विशेष महत्त्व दिले जातं गंगेच्या पाण्यामध्ये, पण प्रत्येकाच्याच आजूबाजूला पवित्र नदीही नसते. त्यामुळे ज्योतिषशास्त्रामध्ये हे काही प्रभावी उपाय सांगितले जातात जे आपण घरच्या घरीच करू शकतो आणि ज्यामुळे आपल्याला त्याचा फायदा जो आहे तर तो खूप चांगल्या पद्धतीने देखील होत असतो. तर आता हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची माहिती आपण घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नागदेवताय नमः लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून भगवान शिवशंकरांची, भगवान विष्णूंची आणि नागदेवतेची तुमच्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जागेवरतीच तुमच्या भगवान विष्णूंचं, महादेवांचं आणि देवी लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे, माता पार्वतीचं स्मरण करायचं आहे, नागदेवतेचं स्मरण करायचं आहे आणि आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीसाठी तुम्ही गार, गरम, थंड कोणतंही पाणी घेऊ शकता, काहीच अडचण नाही. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला ह्या ज्या एक ते दोन वस्तू सांगणार आहे तर त्या ठेवायच्या आहे. तर सर्वात प्रथम तुम्हाला कच्चं जे दूध असतं तर ते घ्यायचं आहे. आता कच्चं हे गाईचंच दूध असावं हे लक्षात ठेवा. इथे म्हशीचं दूध आपल्याला चालणार नाही, फक्त कच्चंच असावं, तापवलेलं वगैरे दूध आपल्याला इथे घ्यायचं नाहीये. एक ते दोन चमचे तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे जे गाईचं तूप असतं तर ते तूप तुम्हाला थोडंसं ठेवायचं आहे. तूप हे वितळून घेतलं तर अतिशय उत्तम राहील. थोडंसं गाईचं तूप तुम्हाला त्यामध्ये ठेवायचं आहे, म्हशीचं तूप वापरायचं नाही. त्यानंतर थोडेसे तुम्हाला हळद टाकायची आहे आणि थोडेसे काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहे, साखर थोडीशी टाकायची आहे. या सर्व वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना तुम्हाला नागदेवतेचं स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना हा जो एक मंत्र आहे तर त्या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे आणि त्यानंतर आंघोळ करायची आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर एक अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय फक्त वर्षातून एकदाच करता येतो, परत आपल्याला करता येत नाही. तर काय करायचं आहे, एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जितके व्यक्ती राहतात ना तितके चमचे दूध तुम्हाला त्या तांब्यामध्ये टाकायचं आहे. आता किती तुमच्या घरात जर चार व्यक्ती राहत असेल तर चार चमचे दूध तुम्हाला, जे पोहे खायचा चमचा असतो बघा, तर ते चार चमचे दूध तुम्हाला त्या तांब्याच्या तांब्यामध्ये टाकायचं आहे. थोडीशी साखर टाकायची आहे आणि त्याचबरोबर थोडंसं गाईचं जे दूध तूप असतं तर ते सुद्धा तुम्हाला थोडंसं टाकायचं आहे. आता हे जे साहित्य आपण एका संपूर्ण तांब्यामध्ये टाकलेलं आहे, हे जे मिश्रण तयार झालेलं आहे, आता हा तांब्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या हातामध्ये द्यायचा आहे. त्यामध्ये आपली आपल्याला छाया बघायची आहे, म्हणजेच आपला जो सावली असते तर ती आपल्याला त्यामध्ये बघायची आहे आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. प्रत्येक व्यक्तीसाठी सेपरेट पाणी तयार करायची गरज नाही, एकच तांब्या घ्यायचा आणि सर्वांना तो द्यायचा आहे. अशा पद्धतीने झालं की त्यानंतर तो तांब्या घ्यायचा, तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे महादेवांचं मंदिर असेल तिथे जायचं आणि महादेवांच्या पिंडीवरती तुम्हाला हे पाणी अर्पण करायचं आहे. तिथे नागदेवताची जर प्रतिमा असेल, मूर्ती असेल तर त्यावरती थोडंसं अर्पण करायचं, बाकीचं उरलेलं संपूर्ण हे महादेवांवरती अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर हा उपाय देखील तुम्ही करून बघा. हे दोन्ही उपाय तुम्ही जर केले तर जीवनामध्ये कधीच कोणत्याच गोष्टींची अडचण येणार नाही. राहू केतूचे संपूर्ण दोष जे आहेत तर ते दूर होतील. करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.